नमस्कार, Knowledge Basket India मध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मागचा अस्थमा, कोल्ड कफ, सर्दी या विकारांवर घरगुती रेमेडीचा जो व्हिडिओ तुम्ही पाहिला, त्याला भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल मनापासून thank you. आता आजचा व्हिडिओ आहे diabetes var gharguti upay. diabetes ला कंटाळला आहे, sugar लेवल खूप हाय होते आणि ती कंट्रोलमध्ये होत नाही, यासाठी तुम्हाला घरीच उपलब्ध असलेल्या वस्तूंपासून एक रामबाण औषधी आपण बनवणार आहोत. ही औषधी इतकी रामबाण आणि इफेक्टिव्ह आहे की तुमचा diabetes हा लवकर कंट्रोलमध्ये येईल आणि sugar सातत्याने नियंत्रणात राहील. ही जादुई औषधी घरीच बनवण्यासाठी आपल्याला घरचे हे 5 पदार्थ, 5 घटक लागणार आहेत. त्यातला पहिला घटक आहे, पहिला इन्ग्रेडियंट आहे 50 ग्रॅम मेथीदाणे, जे आपण इडलीच्या बॅटरमध्ये देखील यूज करतो. हे मेथीदाणे 50 ग्रॅम लागणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला लागणार आहे 50 ग्रॅम ओवा. आपल्याला इथे लागणार आहे 50 ते 100 ग्रॅम फुटाणे. फुटाणे आपल्याला छिलक्यासह लागणार आहेत. 10 ग्रॅम आपल्याला कडुलिंबाची पानं लागणार आहेत आणि आपल्याला काही बेलपत्र लागणार आहेत, हे देखील 10 ग्रॅम लागणार आहेत. हे बेलफळ आहे, हे तुम्हाला कशातून मिळेल हे तुम्हाला आणण्याची गरज नाही, रेसिपीमध्ये हे लागणार नाही आहे. तर हे अतिशय गुणकारी आयुर्वेदाने diabetes वर सांगितलेलं आहे. आयुर्वेदामध्ये बेल, विशेषतः बेलफळ, मुरुडशेंग, वडाची साल, बाबळीची साल, जांभळाच्या बिया, मेथीदाणे, कारलं हे सगळं diabetes वाल्यांसाठी रामबाण सांगितलेलं आहे. या सगळ्या गोष्टी तुमची इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी इम्प्रूव्ह करतं आणि sugar कंट्रोलमध्ये ठेवतं. मधुमेहावर प्रभावी असलेल्या आयुर्वेदाने सांगितलेल्या या सगळ्या गोष्टी उज्ज्वला आयुर्वेदाश्रमच्या bet capsules मध्ये आहे आणि diabetes साठी त्यांचा एक कॉम्बो अवेलेबल आहे, ते म्हणजे bet capsules आणि livcon capsules. Ujjwala आयुर्वेदाश्रमचे एक्सपर्ट डॉक्टर तुम्हाला फ्री ऑनलाईन कन्सल्टेशन देखील देतात. यासाठी तुम्ही उज्ज्वला आयुर्वेदाश्रमच्या वेबसाईटला जरूर भेट द्या आणि अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवर नक्की फोन करा. चला तर मग सुरू करूया आपल्या रेसिपीला. सुरुवातीला आपल्याला हे 50 ग्रॅम मेथीदाणे घ्यायचे आहेत आणि हे तव्यावर किंवा एखाद्या पॅनवर रोस्ट करायचे आहेत. छान रोस्ट करायचे आहेत, खूप अगदी काळपटही करायचे नाहीत, परंतु ते कडक व्हायला हवेत इतके करायचे आहेत. त्यातली आर्द्रता, ओलावा हा पूर्णपणे गेला पाहिजे. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिन्सच्या एका रिसर्चप्रमाणे 10 ग्रॅम मेथीदाणे पर डे इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करतं आणि sugar नियंत्रणात आणतं. आणि इथं त्यांनी मेन्शन केलं आहे with no possible side effects. यानंतर ओवा देखील सेम आपल्याला रोस्ट करायचा आहे, छान भाजून घ्यायचा आहे, काळा पडता कामा नये. गॅसची जी फ्लेम आहे ती बारीकच ठेवा. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ health ने ओव्याला अँटी डायबेटिक एजंट म्हणून व्हॅलिडेट केलेलं आहे. याचीही इन्फॉर्मेशन रेफरन्ससाठी मी तुम्हाला इथे देत आहे. आता ही जी रोस्टिंगची, भाजण्याची प्रोसेस आहे, ही सगळ्या घटकांबरोबर आपल्याला करायची आहे. कारण काय, ही पावडर आपल्याला 1 ते 2 महिने टिकली पाहिजे.
या हिशोबाने आपल्याला हे घटक छान रोस्ट करून घ्यायचे आहेत. आता आपण ही कडुनिंबाची पानं घेणार आहोत. 10 ग्रॅम म्हणजे अशी पानं 2 क्वांटिटीमध्ये किंवा साधारण 3 क्वांटिटीमध्ये तुम्हाला लागतील. तर इतकीच घेतली तरी देखील या औषधासाठी पुरेशी आहेत. हे छान रोस्ट करून घ्यायचं. छान रोस्ट झालं तर हे क्रिस्पी होतात आणि अगदी आपण हातावर घेतलं तर ते अशा पद्धतीने कुरकुरीत होतात. आता आपल्याला बेलाची पानं देखील अशीच कुरकुरीत करायची. ही बेलाची पानं आणि कडुनिंबाची पानं तुम्ही तव्यावर टाकली ना की ही लगेच श्रिंक होतात. त्यावेळेला समजा की हा ओलावा निघून जाण्यासाठी आणि तव्यावर टाकल्यामुळे ते श्रिंक होत आहेत. थोड्या वेळाने तुम्ही छान मंद आचेवर हलवत राहिलात की ती कुडकुडीत होतात. आता बेलाची पानं ही तशीच करायची आहेत. बेलाची पानं विशेषतः हे जे बेलफळ आहे ना, हे आयुर्वेदाने मधुमेहावर अतिशय उपयोगी सांगितलेलं आहे आणि हे झाड मी शोधून काढलं आहे. आणि त्यावेळेला ज्यावेळेला मी या झाडाकडे बघत होते त्यावेळेला मला विचार पडला, आपल्या निसर्गाने आजूबाजूला इतक्या गोष्टी आपल्याला सांगितल्या आणि आपल्या आयुर्वेदाने, वैदिक ग्रंथांनी बऱ्याच गोष्टी या शोधूनही ठेवल्यात. वाचता वाचता मला असं कळालं की पूर्वी diabetes झालाय हे कसं कळत असेल बरं लोकांना. पूर्वी तर तशा टेस्टही नव्हत्या. ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीने लघवी केल्यानंतर त्या लघवीला तिथे मुंग्या झाल्याचं त्याला आढळायचं, त्यावेळेला ह्या वैद्यांना कळायचं की या व्यक्तीला diabetes म्हणजे मधुमेह आहे. आता हे बेलफळ सहजासहजी मिळणं तसं अवघड आहे आणि हे कशा प्रकारे वापरायचं तेही आपल्यासाठी अवघड आहे. म्हणून हे बेलफळ विशेषतः तुम्हाला bet capsules मिळू शकतं. अशाच प्रकारे फुटाणे देखील छान कुरकुरीत आणि रोस्ट करून घ्या. बऱ्याचदा फुटाणे देखील साधळलेले असतात, तर तेही तुम्ही छान रोस्ट करून घ्या. अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी आपण रोस्ट केलेल्या आहेत. फुटाण्याचं प्रमाण कमी जास्त झालं तरी चालू शकतं. अगदी कडुनिंबाची पानं आणि बेलपत्र हे देखील कमी जास्त झालेलं चालू शकतं. फुटाण्यांमध्ये फायबर्स जास्त प्रमाणात असल्यामुळे डायबिटीसवाल्यांसाठी फुटाणे अत्यंत उत्तम आहेत. आणि फुटाणे काय करतील, जी उग्र चव बेलपत्र कडुनिंबामुळे आलेली आहे ती थोडी बॅलन्स करतील. मला diabetes नाही आहे पण मी हे तरी देखील पिऊन बघितलं याची चव कशी लागते, तर अगदी कारल्याच्या ज्यूसप्रमाणे बिलकुल लागत नाही, सौम्य लागते. आणि ही सौम्य चव या फुटाण्यांच्या पावडरमुळे किंवा या फुटाण्यांमुळे त्याची होते. आता हे सगळं जिन्नस हे जे आपण भाजलेलं आहे ना, हे एका प्लेटमध्ये काढून घ्या आणि थोडं थंड होऊ द्या. थंड नाही झालं आणि तुम्ही गरमच मिक्सरमध्ये वाटलं पल्सवर तर मग लगेच आर्द्रता किंवा ते थोडंसं ओलं होऊ शकतं. त्यामुळे थंड होऊ द्या छान फॅनखाली आणि त्यानंतर हे मिक्सरमध्ये वाटा. मस्त छान क्रिस्पी पावडर तुम्हाला इथे तयार झालेली दिसते. आणि हेच घरगुती आपलं जादुई औषध आहे, घरातल्याच उपलब्ध साहित्यातून बनवलेलं हे औषध आहे. आता तुम्ही बघू शकता ही पावडर किती स्मूथ झालेली आहे. ही किती प्रमाणात घ्यायची हे देखील मी तुम्हाला सांगते. तर चमच्यामध्ये देखील 2 चमचे असतात, एक मोठा असतो आणि एक छोटा असतो. तर याच्यामध्ये एक छोटा चमचा तुम्हाला पाण्यात किंवा मग दुधात घालून सकाळी घ्यायची आहे. आता दूध डायबिटीसवाल्यांसाठी खूप दूध घेणं चांगलं नाही. तुम्हाला माहिती असेल की तुम्हाला दूध चालतंय तर तुम्ही स्किम्ड मिल्क वापरू शकता, ज्यात कमी फॅट असतं.
आणि तुम्ही मग दुधाच्या पोषणापासून वंचित राहणार नाहीत. परंतु तुम्हाला जर दूध चालत नसेल तर मग तुम्हाला पाण्याचा ऑप्शन आहे. पाण्यामध्ये एक सपाट चमचा ही पावडर घेऊन छान मिक्स करून तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये मिक्स करून सकाळी सकाळी घेऊ शकता. रात्री झोपताना घेतलं तरी देखील चालणार आहे. या औषधाला, या पावडरला इतकं छान टेक्स्चर तेव्हाच येईल जर तुम्ही सगळ्या गोष्टी छान रोस्ट केल्या असतील, कमी आचेवर, मंद आचेवर रोस्ट केल्या असतील तर. आणि ही खरंच जादुई पावडर आहे आणि याने खरंच रिझल्ट्स येतात. त्याचबरोबर diabetes मी छान टिप्स देते. जेवणाच्या वेळा पाळा, स्मोकिंग, अल्कोहोल हे पूर्णपणे वर्ज्य करा. कुठलाही स्ट्रेस, ताणतणाव या गोष्टी तुम्ही घेऊ नका. diabetes हा लाईफस्टाईल डिसीज आहे, त्यासाठी खूप ॲक्टिव्ह राहणं, एक्सरसाइज करणं, स्विमिंग करणं, ट्रेकिंग करणं या गोष्टी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि तणावापासून दूर राहणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तसेच काही योगासनं तुमच्यासाठी अतिशय उपयोगी असतील. त्यात पहिलं योगासन आहे वज्रासन, त्यानंतर पश्चिमोत्तानासन, अर्धमत्स्येंद्रासन आणि भुजंगासन ही आसनं तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तसेच पवनमुक्तासन आणि उष्ट्रासन ही आसनं देखील तुमच्यासाठी उपयुक्त आहे. त्याचप्रमाणे 12 सूर्यनमस्कार नियमित दररोज घालण्याचा प्रयत्न करा. Consistency is the key. लाईफस्टाईलच्या या चेंजमध्ये, पॉझिटिव्ह बदलामध्ये कन्सिस्टंट राहणं, सातत्य राखणं हे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. ही माहिती उज्ज्वला आयुर्वेदाश्रम प्रीमियम आयुर्वेदिक ब्रँडने व्हॅलिडेट केलेली आहे. कुठलंही औषध घेण्याआधी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ व्हॉट्सॲपद्वारे, फेसबुकद्वारे शेअर करा आणि अशा छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Knowledge Basket India ला सबस्क्राईब करा. Thank you.